अनवा कार्लावाडी ग्रामसभा न घेतल्याने अनवा कार्लावाडी विकास कामांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शून्य दोन ऑक्टोबरची अनिवार्य ग्रामसभा न घेतल्याने ग्रामस्थ संतप्त, जिल्हा परिषदेकडे तक्रार दाखल. अनवा गावाच्या विकासाची दिशा ठरवणारी आणि ग्रामस्थांच्या थेट सहभागाची प्रमुख लोकशाही प्रक्रिया असलेली शून्य दोन ऑक्टोबरची अनिवार्य ग्रामसभा अनवा कार्लावाडी येथे न घेतल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी अर्जदार दीपक सोनुने यांनी थेट जिल्हा परिषदेकडे तक्रार दाखल केली आहे. ग्रामसभेचे आयोजन न करता ग्रामस्थांच्या हक्कांवर गदा आणण्यात आली असल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीकडून ग्रामसभा न घेतल्याबाबत कोणतीही पूर्वसूचना, जाहीर नोटीस किंवा अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही, असेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. ग्रामसभा ही गावाच्या विकासकामांचा आढावा, निधीचा हिशोब, शासकीय योजनांची माहिती व लोकांच्या अडचणी मांडण्यासाठी महत्त्वाचे व्यासपीठ आहे. मात्र हीच ग्रामसभा न घेतल्याने पारदर्शकतेचा अभाव दिसून येत असल्याची भावना ग्रामस्थांमध्ये आहे. आता या प्रकरणी जिल्हा परिषद काय कारवाई करणार, जबाबदारांवर कारवाई होणार का आणि ग्रामस्थांना न्याय मिळणार का, याकडे संपूर्ण गाव.